जंगली प्राण्यांमध्ये होणाऱ्या हाणामाऱ्या तुम्ही अनेकदा पाहिल्या असतील. वाघ, सिंह, बिबट्या, मगरी अशा शिकाऱ्यांचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर सतत पाहतच असाल. या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला कधी झाडावर चढून शिकार दिसतं तर कोणी पाण्यात सूर मारत असतं. काही वेळा जबरदस्त टकरीने मुकाबला सुद्धा होतात. असो, पण यावेळी तुम्हाला जमिनीवर नाही तर आकाशात होणाऱ्या हाणामारीचं दृश्य दाखवणार आहे. घार आणि बगळ्यांमध्ये आकाशात युद्धाचं व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. घार ही एक शिकारी पक्ष्याची जात आहे. तिचे डोळे अतिशय तीक्ष्ण असून आकाशात उंचावर ती घिरट्या घालत असते व तिचे खाद्य शोधत असते. घार हा शहरातील सहजपणे वावरताना एक शिकारी पक्षी आहे. त्याची दणकट चोच, तीक्ष्ण नखे, मजबूत पाय व पंजे, उडण्यासाठी आणि झडप घालण्यासाठी मोठे पंख व सहजपणे वळण्यासाठी लांबलचक शेपूट हे सर्व घारीचे हत्यार आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक घार निळशार आकाशामध्ये एका पायात मासा घेऊन उडत असल्याचे दिसते. तितक्याच मागून बगळा वाऱ्याच्या वेगात येतो आणि थेट घारीच्या पायातील मासा तो आपल्या तोंडात पकडून खाली उडत उतरतो. यावेळी घारीने आपल्या चोचीने जोरदार पलटवार करतो, पण बगळा सुद्धा तेजबाज शिकारी आहे. त्याने पूर्ण ताकदीनुसार घारीचे खाली खेचण्याची सुरुवात करतो. घारीला काही समजण्याएवढ्यात बगळा आपली शिकार फस्त करून टाकतो. अखेर घार आणि बगळ्याच्या लढतीत बगळा विजयी ठरतो आणि घारीला आपली हार पत्करावी लागते. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.